सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर श्रोते हो, यावर्षी 2024चा श्रावण महिना कधीपासून सुरू होत आहे आणि त्यातील शिवामूठ कोणती कोणत्या दिवशी व्हायची आहे, तसेच रक्षाबंधन कधी आहे, तसेच गोपाळकाळा कधी आहे, स्वातंत्र्य दिन कधी आहे, याची संपूर्ण माहिती पाहूया. चला, ऑगस्ट 2024 तर पहिला दिवस आहे तो म्हणजे 1 तारखेला गुरुवारी आणि त्याच दिवशी 1 ऑगस्टला असते लोकमान्य टिळक पुण्यदिन. 2 तारखेला आहे संत नामदेव महासंजीवन समाधी सोहळा आणि 3 तारखेला चालू होते अमावस्या. अमावस्या दुपारी 3 वाजून 50 मिनिटांनंतर चालू होईल व याच दिवशी संत सावतामाळी पुण्यतिथी दिन देखील याच दिवशी आहे. 4 तारखेला आहे फ्रेंडशिप डे आणि दर्श अमावस्या याच दिवशी सायंकाळी 4 वाजून 42 मिनिटापर्यंत असणार आहे. श्रावण मास हा पहिला सोमवार आलेला आहे. सोमवार दिनांक 5 ऑगस्टला 2024चा चालू आहे. श्रावणाचा पहिला दिवस आहे आणि शिवामूठ आहे तांदूळ. त्यानंतर बघा, 6 तारखेला मंगलागौरी पूजन आणि 7 तारखेला, 8 तारखेला आहे नागचतुर्दशी उपवास, चतुर्थी उपवास. त्याच दिवशी नागपंचमीचा म्हणजे इथे भावाचा उपवास असतो, या दिवशी असते नागपंचमी. ऑगस्ट क्रांती दिन तसेच नागपंचमी हा महत्त्वाचा सण या श्रावणातल्या पंचमीला असतो. खूप मोठा असा सण असतो. जागतिक आदिवासी दिन देखील याच दिवशी आलेला आहे. 10 तारखेला आलेली आहे कल्की जयंती व 11 तारखेला आलेला आहे भगवान पार्श्वनाथ निर्वाण दिन. 12 तारखेला दुसरा सोमवार आलेला असून शिवपूजनामध्ये शिवामूठ ही तीळ आहे. त्यानंतर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा पुण्यदिन मंगळवार दिनांक 13 ऑगस्टला असणार आहे. 15 ऑगस्टला आलेला आहे स्वातंत्र्य दिन आणि तो दरवर्षी 15 ऑगस्टलाच येतो. या दिवशी देखील फरवर दिन आलेला आहे आणि 2024च्या 15 ऑगस्टला हा गुरुवारी आलेला असून पारशी नूतन वर्ष म्हणजेच फरवर दिन त्यांचा सेलिब्रेट केला जातो. पारशी लोक धर्म आहे, त्यांचं नूतन वर्ष 1394चा प्रारंभ होत आहे. 16 तारखेला आलेली आहे या महिन्यातील पहिली एकादशी, तिला पुत्रदा एकादशी असे म्हटले आहे. आणि त्यानंतर आलेला आहे शनी प्रदोष. भगवान श्री जिव्हेश्वर जयंती देखील याच दिवशी आहे, तो देखील मोठा कार्यक्रम असतो. आणि 18 तारखेला होते प्रारंभ ती म्हणजे पौर्णिमा आणि ती उत्तर रात्री 3 वाजून 4 मिनिटांनी चालू होईल. आणि 19 तारखेला आहे रक्षाबंधन. सर्व बहिणी भावाला राखी बांधण्यासाठी आणि त्याच्याकडून गिफ्ट घेण्यासाठी वाट पाहत असतात. तो सण म्हणजे रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा आणि ती आलेली आहे सोमवार दिनांक 19लाच आलेली आहे आणि या दिवशी शिवामूठ आहेत मूग. तर भारतीय अक्षय ऊर्जा दिन हा 20 ऑगस्टला आलेला आहे. तर संकष्ट चतुर्थी ही 22 तारखेला गुरुवारी आणि सकाळी सॉरी रात्री चंद्रोदय 8:45ला आहे. संत बाळूमामा पुण्यतिथी जागर आदमापूर ता भुरतगड. तर बघा, इथून शरद ऋतू प्रारंभ होत आहे आणि इथून चालू होत आहे शरद ऋतू. टेंबे स्वामी जयंती 24 ऑगस्टला आहे शनिवारी. तर 26 ऑगस्टला आहे श्री कृष्ण जन्माष्टमी उपवास व कालाष्टमी जयंती योग, ज्ञानेश्वर माऊली जन्माष्टमी आणि शिवमूर्ती याच दिवशी आहे, ती म्हणजे जवस. गोपालकाला आहे 27 तारखेला मंगळवारी आणि 29 तारखेला आहे अजा एकादशी, ही वर्षात या महिन्यातील दुसरी एकादशी आहे. तसेच राष्ट्रीय लघु उद्योग दिन हा शुक्रवारी 30 तारखेला आलेला आहे आणि 31 तारखेला आलेला आहे शनी प्रदोष. अशा प्रकारे या संपूर्ण ऑगस्ट महिन्याची माहिती होती. तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांनी श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.